मधील कोंढव्यातील बनावट दूरध्वनी केंद्र प्रकरणी राज्य दहशतवाद विरोधी पथकानं तिघांना अटक केलेली आहे. आरोपी मागील 8 वर्षांपासून बनावट टेलिफोन एक्सचेंज चालवत असल्याची माहिती तपासामध्ये उघड झालेली आहे. या प्रकरणी नौशाद अहमद सिद्दीकी, मोहम्मद अन्सारी आणि पियुष गजभिये यांना अटक करण्यात आलेली आहे. चीन, पाकिस्तान आणि आखाती देशांमध्ये येणारे दूरध्वनी स्थानिक क्रमांकावरती पाठवण्यात येत होते अशी माहिती समोर आलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, या प्रकरणात आता गंभीर स्वरूपाची माहिती पुढे येते.
नक्कीच पुण्यातील कोंढवा येथे हे बनावट केंद्र होते, ज्या ठिकाणी दहशतवादी विरोधी पथकाने ही सगळी कारवाई केली होती. त्यात नौशाद नावाचा जो व्यक्ती आहे त्याला अटक सुद्धा केलेली होती. त्यानंतर आता तिघांना अटक करण्यात आलेली आहे आणि हे तिघे जण गेले 5 ते 6 महिन्यापासून हे सगळे जे बनावट कॉलिंग सेंटर आहे ते चालवत असल्याची माहिती आहे.
बर
आणि या संदर्भात राजस्थानमध्ये एक मोठी बैठक झाली जे देशभरातील लोकांची होती, त्यामध्ये या कॉल सेंटर चालवणाऱ्यांचा सहभाग होता अशी सुद्धा माहिती येते.
बर
आणि ATSने याचा तपास पुढे करत आता या तिघांना अटक केली आहे. आणखी तपासातून पुढे काय काय येते, काही मोठा कट रचण्यात आला होता का, याची माहिती जी आहे ती पोलीस आणि ATS तपास करत असल्याने ती उघड होताना पाहायला मिळते आणि त्यातूनच या तिघांना अटक करण्यात आली आहे. गुरु.
बरोबर, अत्यंत धक्कादायक असा सगळा प्रकार आहे. त्यामुळे पुढच्या तपासामध्ये काय माहिती पुढे येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.